नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ज्ञानराधा पतसंस्थेतील ठेवीदारांचे पैसे परत करा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तिसऱ्या दिवशी साखळी उपोषण सुरू. परभणी शहरातील ज्ञानराधा पतसंस्थेत अनेक ठेवीदारांनी त्यांची जमा पुंजी ठेवली होती. मात्र ही पतसंस्था अचानक बंद पडली आणि ठेवीदारांच्या ठेवीच्या रकमा अडकून बसल्या. आम्ही कष्ट करून जमा केलेली रक्कम आम्हाला परत मिळावी यासाठी ठेवीदारांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चोवीस जूनपासून साखळी उपोषण सुरू केले आहे.
एखादा फ्लॅश
जोपर्यंत ज्ञानराधा ठेवीदाराचे पैसे परत मिळत नाहीत तोपर्यंत साखळी उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती ठेवीदारांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
वाघ, टाकळगाव, रहिवासी टाकळगाव.
इकडं पहा.
माझे नाव सोपान बापूराव वाघ आहे. मी टाकळगावचा रहिवासी आहे. माझे ज्ञानराधा ठेवी ठेवलेली आहे. ती ठेवी देते देतो म्हणून त्याने सहा महिने झाले, पैसे सुट्टी तर आम्हाला पैसे काही मिळाले नाही. आता बँक बंद आहे. आता आम्ही काय करायचं म्हणून आम्हाला उपोषण करा.
माझं नाव राजकुमार विष्णुकुमार शर्मा. ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये माझे जवळपास बरेच ठेवी आहे आणि माझ्या माध्यमातून काही लोकांची ठेवी ठेवण्यात आलेली आहे. तरी या सर्वांची ठेवी मिळाव या या धोरणास्तव आम्ही धरणे आंदोलनाला बसलेलो आहे आणि शासनाने याचा विचार करून आमची ठेवी कशी उपलब्ध करता येईल याबद्दल थोडंसं बारकाईने विचार करून आम्ही आमच्या गरीब लोकांची ठेवी परत देण्यात यावी ही नम्र विनंती. ले आम्ही परभणीचे ठेवीदार आहोत. ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेमध्ये आमचे जवळपास बऱ्याच ठेवीदाराचे पैसे अटकलेले आहेत. आज नऊ महिन्यापासून आम्हाला सत सतत तारीखवर तारीख देण्यात आली, पण आमची प्र आमच्या या सर्व ठेवीदाराची प्रतिक्रिया अशी आहे की आता तरी शासनाने नाही का आमचे पैसे उपलब्ध करून देण्याची कृपा करावी, एवढंच मला बोलायचं.
प्राध्यापक श्री कांबळे देवदास रामभाऊ. माझ्या पेन्शनचे जवळपास सर्वच्या सर्व पैसे राजस्थानी मल्टीस्टेट बँकेत बँक मॅनेजर सोमानी व राजेश देशमुख यां यांच्या आग्रहाखातर ठेवले. माझ्या मुलीचे लग्न तसेच राहिले आणि ही बँक स नोव्हेंबर महिन्यातच बंद झाली. जवळपास माझे पस्तीस लाख रुपये या बँकेत अडकलेले आहेत. तेव्हा ह्या बँकेच्या चेअरमनला आणि त्यांच्या स्टाफला ताबडतोब सरकारने पायबंद घालून आमची सर्वां अटक करून सर्वांची राजस्थानी मल्टीस्टेटमधल्या ठेवीदारांची पैसे परत करण्याची मानसिकता दर्शवावी व त्यांच्यावर गुन्हे नोंद करावेत अशी आग्रहाची विनंती करतो.
ज्ञानराधा.
शेतीचे समजा आम्ही पैसे जमा केले ते असेच आम्हाला दिवाळीपासून रोज या, फलाना चार रोजाला या, आठ रोजाला या, टोकणं दिले, टोकणं देऊन पुन्हा अजून काहीच नाही.
काय आता काय मागणी आहे?
मागणी आता बी बियाण्याच्या खताची याचे पुन्हा दगड राहिले पोरीचं नातीचं आमच्या करायचे तर ठेवी, हां ठेवी वापस द्यायला पाहिजे ना ते.
या.
मी मी माधव श्रीरंगराव जाधव, राहणार परभणी, तरडगाव रोड. माझे पैसे ज्ञानराधा बँकेत आहेत दोन लाख रुपये आणि वेळोवेळी आम्ही चकरा मारून मारून परेशान आहे. कुटे साहेबाला एवढीच विनंती आहे, सामान्य ज्ञानराधा म्हणजे तुमची माऊलीचं नाव टाकलं तुम्ही, नाव मोठं लक्षण खोटं करू नका, कारण आमच्या गो गोरगरिबाचे पैसे आणि मजुरी करणारे एक एक रुपया कमवून टाकलेले पैसे त्याचे तुम्हाला देणं जरुरी आहे, ही कळकळीची विनंती.
पांडे, परभणीचं. माझे माझे ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये पैसे आहेत, ते अजून आज आजपर्यंत दिलेले नाहीत. तारखे तारखे देत राहत, पण अजून त्यांनी सहा महिने झाले तरी पैसे दिले नाही. माझ्या मुलीचं लग्न उरकलेलं आहे, लग्नाकरता मी तिथे टाकलेले होते पैसे, ते आज देऊ उद्या देऊ म्हणतात, सहा महिने होऊन गेले तरी पैसे ते द्यायचे ते मानसिकता दिसत नाही. तरी त्यांना ताबडतोब अरेस्ट करावं आणि आमचे पैसे देण्याची व्यवस्था करावी.
चला.
वाघ, राहणार टाकळगाव. म्या ज्ञानराधा बँकेत मया बिया भरण्याकरता पैसे जमा केले होते. आज सहा महिन्यापासून पैशाला चकरा मारत आम्ही पैसे काही मिळेना. आता आमची बिया बियाण्याची भानगड चालली, आमची शेती बी बियाण्यामुळं पेरायची राहणार आहे. अशी आमची कळकळीची विनंती, आमची आम्हाला पैसे फक्त वापस द्यावे.
राजनाथ आरबाड, राजस्थान मल्टीस्टेटमध्ये माझी ठेवी ठेवली होती. मी रिटायर्ड कर्मचारी आहे. माझ्या दोन मुलीच्या लग्नासाठी जी पुंजी म्हणून ठेवली होती ती मी राजस्थान मल्टीस्टेटमध्ये एफ डी केलेली आहे आणि माझ्या मुलीचे लग्न आता त्या जमून आता मोडण्याच्या मा मार्गावर आहे. अद्यापर्यंत मला पैसे मिळाले नाही. तर माझी कळकळीची विनंती आहे की माझे पैसे देण्यात यावे आणि या जे डायरेक्टरची कंपनी लोक आहेत, संचालक मंडळावर कायदेशीर कारवाई करून त्या बॅ डायरेक्टरला बँकेला सील लावून आमच्या कर्मचाऱ्याचे पैसे, म्हणजे कर्मचारी रिटायर कर्मचारी बरेच आहेत, काही उद्योगपती आहेत, काही व्यापारी आहेत, ह्यांचे दोन पैसे बरेच बरेच लाखो करोडोरून ठेव ठेवलेली आहे, ती आमची आम्हाला परत द्यावी अशी विनंती करतो सरकार.
या.
बँकेमधले ठेवीदार आहे आणि ह्या ज्ञानराधाचे अध्यक्ष सुरेश कुटे आणि राजस्थान बँकेचे अध्यक्ष बिहानी यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून दोन्ही बँकेला सील करावे अशी माझी मागणी आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.